तर सकाळी 10 वाजता नेत्याचा फोन आला की आपली पेरणी चालू आहे, त्यामुळे पटकीरनं जा मला 2000चं डिझेल तुझ्या गाडीमध्ये, 100चं पेट्रोल नीट शेताकडे घेऊन ये. डिझेलचं कॅन भरलं, डायरेक्ट टाकीवर ठेवलं, नीट नेत्याच्या शेतामध्ये आलोय. नेत्याला म्हणलं मी काय डिझेलचं कॅन घेऊन तिकडे येणार नाही म्हणलं, तुला तिकडे यावं लागणार आहे, कारण इकडूनच पेरणी चालू करणार होती एकाकडनं.
ये लड़का बहुत ही मेहनत कर रहा है, प्लीज इस वीडियो को वायरल कर दो और सुपर से डुपर बना दो प्लीज.
मी लय बेकार हुशार माणूस आहे. जाताना इथं आंब्याचं झाड बघितलं होतं, त्यामुळे त्याचं दोन आंबे घेतले. तर नेत्याच्या डायरेक्ट कोट्यावर आलो, त्याचं कॅन्ड तिथं ठेवलं आणि म्हणलं आता आंबा खाल्ल्याशिवाय पर्याय नाही म्हणलं, लय भूक लागले बेकार. आंबा खाला डायरेक्ट नीट गावाकडे निघायला लागलो, पण नेत्याने हाताळ्यामध्ये मासं सोडले तर पण नेत्यानं अजून बेत काय केला नाही माशाचा. मेडिकलमध्ये आलो तर रामभाऊ शेट निवांत टांगड्या उताण्या करून फॅन खाली झोपलो होतो, डायरेक्ट पोझिशन बदलत होतो झोपायच्या. आता शेट एवढं निवांत फकाट झोपले तर म्हणल्यावर आपण काही तर थांबण्यात मजा नाही, त्याच्यामुळे डायरेक्ट आणि दुकानामध्ये आलो तर इथं आपण मागाशी जाताना सगळं सामान बाहेर काढून टाकलं होतं बा, जेवढे काय घाण होते तेवढे. थोड्या वेळानं आणि काय इकडे फॅन भरायला लागला होता आणि मेन पाशा निवांत फकाट पडलो होतो, दोघाला बी झोप लागली होती. हे जे प्रोफाईल आहे ते आपण दुकान शिफ्टिंगच्या टायमाला तिथं दुकानात बसवली होती बा, एक नंबर क्वालिटी बसली होती.
3 hours later.
संध्याकाळी बाहेर आलो तर इथं पप्पून फॅन एक नीट केला होता, पण त्याची हवा डायरेक्ट मागं टाका लागलं होतं.
डाव्या साईडला फिरतोय.
पप्पूला म्हणलं तूच तुझा टाइमपास चालू दे म्हणलं, मी जातो रामभाऊकडे. तर रामभाऊकडे आलो तर रामभाऊ इथं पूजा करायला लागला होता. रामभाऊची पूजा झाली की रामभाऊ म्हणला मला काय माहित नाही, मला आज तुझ्याकडनं चहा प्यायचा. मी बी म्हणलं चल म्हणलं, तू बी काय आज रखे का म्हणलं, मी चहा पाजणार म्हणलं तुला आज. हे असा दिवस मावळा की कडक चहा आणि गावाचा नजारा एकदम क्वालिटी. संध्याकाळी दिवस मावळाला मस्तपैकी चहा तर प्याला खरं, पण खरा विषय पुढे चालवणार आहे आता. तर विषय असा होता की जिथं आपल्याला उद्याच्याला कुळवाला जायचं होतं तिथे आता मला पहिले तर रान बघून येऊ म्हणलं, चल मला आता जायचं म्हणल्यावर आता आंदा इंदरचं जावंच लागणार आहे आपल्याला. पण विषय असा झाला की रान बघायला जाताना इथं जांभळीचं झाड दिसलं, नेता म्हणला आपल्याला जांभळं खायची. ते म्हणलं अरे टाइम काय, वेळ काय, काळ काय, चला टाइमपास काय रोजचाच आहे, पण तुम्हाला जर व्लॉग आवडला तर लाईक आणि फॉलो तेवढं नक्की करा.